एखादी सुनबाई वैशाख महिन्यात आली ना, सासू जरा नंगाट असली ना तर ती सून जरा काम दाखवती. ती सून काय म्हणते माहिती का, फक्त मला एखाद्या वर्षात कुत्रं मांजर होऊ दे, मग तू ये आणि मग मी ठरविते तो खिलारी कोणचा ऐकतो. फक्त मला कुत्र मांजर हा, आणि मग मी तू येन, तू जर नाही तुळशीवाली झाली दिंडीत तर मला भेट. नाही नाही, त्याला अहंकार आहे महाराज. आणि हे सगळ्या मुळ्या आहेत, या मुळ्यांचं नाव सांगायचंय मला पुढं. झाड झालं वांस, पाणी घालीत राहिलो, त्याच्यामुळं मुळ्या वाढल्या. त्या मुळीचं नाव आहे अज्ञान. आणि आज सगळे भांड माणसं कशात आहेत? आणि काय नाही, मोटरसायकलवर तिघ जण चालले, एकानं हॉर्न वाजवला म्हणून हे तिघ उतारली. का वाजवला? त्यांनी त्याच्या ठेवून दिली. त्यानं गावातले सात आठ गोळा केले, दीड तास कुदा कुद्या झाल्या, बरगाड्या मोडल्या दोन तीन जणांच्या, खुब्यातून निघाले. दोघंही पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांचे वीस वीस हजार घेतले आणि म्हणले परत असं करू नका. केवढ्या? आणि परत मारामारी केली तर गाठ आपली चाळीस हजाराला. अज्ञान आहे महाराज. आणि आज नव्याण्णव टक्के जनता अज्ञानात त्याच्यावर. आपण म्हणतो लोक बदलले, सगळं अज्ञान आहे. भांडणाचं मूळ काय? अज्ञान. मारामारीचं आपण काय म्हणतो बा, पोरांना लवकर वायला घेऊन ये, चुकीचं आहे. मंगळवारी लग्न झाल्यावर गुरुवारी पोरा वायला दिला पाहिजे. हा, हे बाई तुझ्या सासऱ्याने दिले भांडे, खाट आणि हे मॉडेल, आणि तू गपक्यात पोहे खाऊन जगायच्यात. आपण काय केलं महाराज, आपल्या पोरांना कष्टाची जाणीव करून दिली नाही. जाणीव त्यांना जाणीव करून दिली नाही. त्यांच्यावर आपण पांघरून घालत राहिलो, आपण पांघरून घालत राहिलो. परिणामी त्यांचं अज्ञान वाढत गेलं. त्यांना असा भ्रम झाला की हे आमच्यामुळं आहे, मुळात ते आपल्या पांघरुणावर आहे. विहीर आपण खणली, मोटार आपण बसवली, जमीन आपण घेतली, पण ताबा त्यांचा का झाला? त्यांना अहम झाला का माझ्यामुळं आमची शेती आहे. असं नाही, आम्ही वाटेन देऊ, खंडन देऊ, तू तुझं मॉडेल घेऊन व्हायला राय. तीन दिवस गौंड्याच्या हाताखाली गेले ना, साध्या मोबाईलवर येतील. आणि आठ दिवस जर गेले ना, शेवग्याच्या शेंगा खातील, बोंबील बंद. बोंबील आणि शेवग्याच्या शेंगा सारख्याच. तो म्हणतो तो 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 जाऊ दे, याला बोंबील समज.
हे गपक्यात जागा येते ना, मटणाच्या खांडाला म्हणतील सोयाबीन, सोयाबीन. ती म्हणती सोयाबीनच्या, अगं मटणाची खांड सांभाळा हान. लोक पर तुम्ही पहा, आपण जेवढे स्टेजवर खाली बसलेली माणसं आहे ना, आपल्या आई वडिलांनी आपल्याला संपत्ती नाही दिली पण स्वाभिमानानं जगायचं शिकवलं. एखादी ध्यानात ठेवा. समजा आता उंच कडके हे तरुण पोरं काही करीत असले, पण जुन्या माणसांनी एक केलं ना, कुणाच्या बांधावर त्यांना उभं केलं नाही, हा स्वाभिमान शिकवला. हा, वेळ वेळ वेगळी होती तो भाग वेगळा, परिस्थिती वेगळी होती तो भाग वेगळा, उत्पन्नाचं भांडवलही कमी होतं तो
Taco Bell's Naked Veggie Taco. It's bold, crispy, and made up of one hundred percent veg.
तो भाग वेगळा, आणि चैन कमी होती तोही भाग वेगळा. पण कमी उत्पन्नामध्ये त्यांनी मुलं सालानं ठेवली नाहीत, कुणाच्या हॉटेलात ठेवली नाहीत, कुणाच्या बांधावर उभी केली नाहीत, कुणाच्या महिन्यानं ठेवली नाही, स्वतःच्या दहा गुंठ्यावर कपडे घालून जगायचं शिकवलं. हा स्वाभिमान आहे. त्यांनी मोबाईल दिला नाही तो विषय सोडून द्या, त्यांनी गाडी दिली नाही तो विषय सोडून द्या, पण ज्यांनी ते दिलं ते आपण देऊ शकत नाही. परत वाक्य नाही, त्यांनी दिलं आपल्याला दहा गुंठे का होईना घर बांधायपुरती जागा दिली, कोणाचे बुट चाटायचे नाही म्हणून कष्ट करण्याची ताकद दिली. नाही काय दिलं, बिचारीचं लुगडं फाटकं होतं, तीन रंगाचं लुगडं नेसत होती, सुई दोऱ्यानं शिवित होती, शिव द्या ना, गरिबी तिची जरूर होती, पण तिनं मुली भिकाऱ्याला दिल्या नाहीत आणि मुलंही भिकारी केले नाहीत. आणि आज आपण सगळं कमवून बसवलंय, पण तुम्ही आणि मी मागची पिढी बदलवण्यात अपयशी ठरलो. अपयश. काही काही कुटुंबामध्ये शेतकरी तरी बरे आहेत, इतके सर्व्हिसवाले परपंच करण्यात फेल गेले. त्यांना ती परपंचाची घमेंड होती, पैशाची घमेंड. त्यांनी मुलगा डायरेक्ट इंजिनियर केला, मुलगी डायरेक्ट डॉक्टर केली, पोरगी नवऱ्याच्या घरी गेली, पोऱ्या सासरवाडीला राहायला गेला. म्हातारपणी यांना वृद्धाश्रमाच्या वह्या लिहायची वेळ आली. तुम्ही बारीक अभ्यास करा, सगळे वृद्धाश्रम तपासा, नोकरीतून रिटायर झालेली बरीचशी माणसं तिथं आहे, बायको घेऊन. मग त्या वैभवाचं काय करायचं? सोमवार नाही करायचा, एकादश नाही करायची, कधी माळ नाही, कधी गण नाही, माझातल्यावानी वागायचं ते कुठं चालतं का? गावातून चालला तर काचा सुद्धा खाली करायच्या नाही गाडीच्या. गरिबांना रामराम घालावा आणि उरफाट्या बावलीच्या बायको पावा, म्हणजे देवळा पुढून चालला तर देवाला कुठं वाकायचं नाही, कधी गावात बसायचं नाही, चार माणसात बसायचं नाही, हे कुठं चालतं का मला? आणि ते किती दिवस टिकल? हा किती? काही काही सर्व्हिसवाले इतके हुशार आहे मानात, रविवार म्हटलं का तासभर गावात हुशार आहेत ते, सगळ्यांशी बोलणार, बसणार, दोन चार जणांना चहा पाजणार, माणसं त्यांच्यावर प्रेम करतात. आणि तुम्हाला सगळं कमावता येईल, माणसाचं प्रेम नाही कमावता येणार. उलटे पुढच्या रविवारी ते आल्यावर म्हातारी म्हणताना नाही, मागच्या रविवारी आम्ही तुमचा चहा पेलोय, आज आम्ही तुम्हाला पाजणार.
आज लेट आले हो तुम्ही, हे प्रेम आहे. आणि हे या सर्व्हिसवाल्यांना कमावता आलं नाही. ही माणसं रिटायर झाल्यावर फेल गेली मला. बरं, गावात कोण चांगलं यांना माहित नाही, ते नेमकं नालायकाशीच दोस्त्या करून मोकळे झाले. गावात जे हलकट आहेत, म्हणजे गाव बिघडवायचे पंटर आहेत, ते यांचे जोडीदार झाले. हे फेल गेले. त्यांनी भजने ओळखले नाहीत, त्यांनी जुने वारकरी ओळखले नाहीत, ते डायरेक्ट हलकटाच्या नादी लागले, पेन्शन संपून मोकळे झाले. आणि शेवटी शेवटी गावातले लोक म्हणले एकदा तुम्ही ग्रामपंचायत लढवा, इकूनच मोकळे झाले. नाही, ते चालत नाही. तुम्ही काही गोष्टी सोडा महाराज, साकुरीशिवाय नाही. त्याला थोडं पुढं झाड झालंय वांस, तुम्हाला पुढं पटापटा पुढं झालं. आता त्याला मुळी कोणती आली? गेलं बॉम्बालं अज्ञान. आणि तुम्ही आणि मी सगळं कोणत्या मुळीला पाणी घालतो? आता एक एक पायरी पुढे जाऊ पटकन, दोन मिनिटात संपवतो. झाड झाड कसं आहे? वांस. त्याला मुळी कशी आहे? अज्ञान. मग तुम्ही मी सगळे कसे ते अज्ञान. आणि त्या अज्ञानाच्या मुळ्या जशा वाढतील जशा तसं त्याला अहंकार नावाचं खोड येईल वर. कारण जमिनीच्या वर काय येईल? खोड. आता मुळ्या कुठं चालल्यात? खाली. मग खोड वर येणार. आणि ते खोड कोणतं आहे? अहंकार. मुळ्या कोणत्या आहे? अज्ञान. अज्ञान नावाची मुळी आहे, अहंकार नावाचं खोड आहे, आणि त्याला विकार नावाच्या फांद्या आहेत. म्हणजे काम, क्रोध, बलात्कार, मारामाऱ्या, मद, लग्नांचे पैसे फिटले नाहीत काहींचे, घटस्फोट झाले, कर्ज मिटलं सुद्धा नाही, बँडवाल्याचं तर बुडवलेच. का झालं? का झालं? अहंकार नावा.